स्फेरुल फाउंडेशन व लोकनेते कैलासवासी दयाराम राजगुरू चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने प्रकल्प उद्यमी खास महिलांच्या व्यवसायासाठी योजनेचे मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन कुणाल राजगुरू यांनी केले होते.
आपण हा सदरचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू करतोय. मी आपल्या भागातील या कार्यक्रमाच्या प्रमुख मार्गदर्शक आणि याच्या कार्यक्रमाच्या ज्यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय त्या आपल्या सर्वांच्याच लाडक्या नगरसेविका श्रीमती लताताई राजगुरू यांना विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावर यायचंय. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे संयोजक कुणाल भाऊ राजगुरू यांना देखील विनंती आहे की आपणही स्टेजवर यायचे. त्याचबरोबर सौभाग्यवती किशोरीताई चौधरी, प्रियाताई राजगुरू, त्यानंतर स्फेरुल फाउंडेशनच्या टीमचे जे आहेत त्यांचे सिनियर मॅनेजर म्हणजेच वरिष्ठ व्यवस्थापक सन्माननीय शांतीसागर कांबळे साहेब यांना विनंती आहे की आपणही कृपया स्टेजवर यायचे. त्यामुळे आपल्या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं आजचा कार्यक्रम होतोय. तर मी कुणाल भाऊ आणि लताताई राजगुरू यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर स्पेरुल टीमचे जे प्रमुख आहे शांतीसागर कांबळे साहेब यांनी देखील त्याला हात लावायचा आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला जातोय. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या देखील प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला जातोय. मी घोषणा देतो, फक्त पाठीमागून आपण त्या प्रतिसाद द्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्व महापुरुषांना, महामातांना इथे अभिवादन करू. आज ज्यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्व इथं एकत्रित झालेलो आहोत ते असे 18 पकड जातींना एकत्र आणणारे आमचे थोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्व इथं एकत्रित झालेलो आहोत. महाराजांचं जर सांगायला गेलो तर ते आपले इतिहास आहेत. जसं बाबासाहेबांनी आपल्याला दरवेळेस सांगितलंय, जो समाज इतिहास विसरतो तो इतिहास कधीच घडू शकत नाही. तर आपले इतिहास छत्रपती शिवाजी महाराज आहेत, आपले इतिहास महात्मा फुले आहेत, आपल्या इतिहास सर्व महापुरुष, सर्व महामाता सावित्रीबाई असतील, त्याच्यानंतर जिजाबाई असतील, ह्या सर्व महापुरुष महामाता हे आपले इतिहास आहे आणि त्या इतिहासावरच आपण खरं तर आज हा कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आईंची इतकी चांगली इज्जत ठेवली होती आणि दरवेळेस त्यांचं ऐकण्याची ज्यावेळेस आपण बघतो तर त्यांनी खूप चांगलं दरवेळेस त्यांनी आईंचा सन्मान केलेला आणि महिलांसाठी त्यांचं फार मोठं दरवेळेस योगदान होतं. त्यावेळेस त्यांनी प्रत्येक महिलांना, बहिणींना कसं आपलं चांगलं वागून घ्यायचं अशा हिशोबाने आपले छत्रपती शिवाजी महाराज साहेब होते. आणि ज्यांनी आपल्याला सन्मान हक्काचा हक दिला, त्याच्यानंतरनं पुरुष आणि महिलांमध्ये कुठलाही फरक नसतं देताना, त्याच्यानंतरनं मतदानाचा हक देताना हे आमचे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या साहेबांचा आपण कधी इतिहास विसरता कामा नये. आणि म्हणूनच हे थोर महापुरुष ज्या वेळेस आपल्याला त्यांच्या इतिहासाबद्दल आपल्याला ज्यावेळेस कळतं आणि ज्यावेळेस आपण त्यांच्याबद्दल ऐकतो तर त्या त्यावेळेस असं वाटतं का आपण समाजाला काहीतरी देणे आहोत. आणि समाजाला आपण काय देणे आहोत तर खरं तर आज आपण ज्या परिसरामध्ये राहतो, आज आपण ज्या ह्या परिसरामधले आपण ज्या ज्या गोष्टीमध्ये बघतो तर त्या त्या गोष्टीमध्ये आपल्याला कुठेतरी वाटतं का आपण खरंच समाजाला कुठेतरी काहीतरी खूप मोठं देणं आहे. आणि खरं तर आज ह्या फाउंडेशनच्या, स्पेरूलच्या फाउंडेशनच्या माध्यमातून तसेच दयाराम राजगुरू चॅरिटेबल यांच्या माध्यमातून आज आपण खरं तर आज हा कार्यक्रमाचं आयोजित केलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण काय दिलेलं असणार तर महिलांसाठी रोजगार, महिलांसाठी त्यांचे रोजगाराचे प्रश्न आणि महिलांना त्यांचे रोजगार वाढवण्यासाठी लागणार जे कुठलं अनुदान असेल, जे कर्ज आपण त्यांना म्हणतो, तर त्याच्यासाठी आपण एक माध्यम म्हणून आज हा कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. आपण दरवेळेस बघतो तर आपल्या बऱ्याचशा समस्या असतात आणि आज त्या समस्याचा हल आपण कुठेतरी करण्याचा हा प्रयत्न करणार आहोत. आणि या माध्यमातून खरं तर आज आपल्या बरोबर जे आहेत ते डॉक्टर शांतीसागर कांबळे साहेब आहेत, त्याच्यानंतर सूर्यकांत साहेब आहेत, त्यांची एंटायर टीम आहेत आणि आज हे स्पेरूलचे एंटायर टीम आपल्या बरोबर आहेत, ते आपल्याला मार्गदर्शन करणारच आहेत. पण त्याच्यामध्ये व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या आई लताताई दयाराम राजगुरू आहेत, त्याच्यानंतर प्रभू भाऊ असतील ते त्यांची इथं उपस्थिती राहिलेली आहे, तसेच जमसूबाई आहेत, त्यानंतर जनाभाऊ जे आपले आतापर्यंत सूत्रसंचालन करत होते त्यांचंही मी इथं मनापासून स्वागत करतो. आणि स्वागत पहिलं खरं तर कोणाचं करणार तर तुमच्या लोकांचं, का तुम्ही आज या कार्यक्रमामध्ये येऊन आपली जी उपस्थिती दाखवून या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याच्यासाठी मी खरं तर तुमचं मनापासून स्वागत करतो. कारण की आज कुठं पण बघितलं गेलं तर महिलांचं खूप मोठं योगदान आहे आणि खरं तर किती कौतुक करू तुमचं, तुमचं कौतुक ह्याच्यासाठी करतो कारण की तुम्ही आज तुमचं घर, तुमच्या घरातले सगळे मेंबर्सला, प्रत्येक जणांना तुम्ही सांभाळून आताही तुम्ही त्या कार्यक्रमाला इथं हजेरी देत राहिले, ह्याच्यासाठी तुमचं खरं मनापासनं स्वागत करलंच पाहिजे आणि तुमचं टाळ्याच्या गजरात मी इथं मनापासनं स्वागत करतो. आणि का? कारण की एक सक्षम महिला ज्यावेळेस एक घरामध्ये सक्षमपणाने ज्यावेळेस ती घरामध्ये असते, तर त्या घराचं वातावरण खूप चांगलं असतं. आणि कुठं तर मला असं वाटतं का आज मला इतकं बरं वाटलंय का आज आपल्या महिला इतक्या चांगल्या पद्धतीने जागृत झालेल्या आहेत.
परिवर्तनाच्या चळवळीमध्ये ज्या ज्या महापुरुषांनी, ज्या ज्या महामातांनी आपला देह झिजवला, अशा सर्व महापुरुष महामातांना येथे अभिवादन. आज आपण येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आणि स्फेरुल फाउंडेशन आणि दयाराम राजगुरू चॅरिटेबल ट्रस्ट या दोन्हीही संस्था संघटनेच्या वतीने हा कार्यक्रम घेतोय. मुळात ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणं, याच्यामध्ये इन्व्हॉल्व होणं, याचा मूळ उद्देश हा आहे की सर, गेले म्हणजे मागच्या 3 वर्षापूर्वी मी स्वतः युवा परिवर्तनमध्ये ॲज अ मॅनेजर म्हणून काम केलंय. महिलांच्या वेदना, महिलांच्या व्यथा काय असतात हे मला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. कारण युवा परिवर्तन असू द्या किंवा निर्माण असू द्या, या माध्यमातून आम्ही वस्तीतल्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. आणि खूपदा तर असे प्रॉब्लेम येतात की महिलांना फी भरायला सुद्धा पैसे नसतात, त्याच्यामुळं ते संस्थेपर्यंत पोहोचत नाहीत. आणि आत्ताच्या फाउंडेशनच्या माध्यमातून हा कार्यक्रम चाललाय, इथं फक्त महिलांना प्रशिक्षण दिलं जात नाही, तर ते प्रशिक्षण घेऊन तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहिले पाहिजेत म्हणून तुम्हाला आर्थिक मदत केली जाते. आर्थिक मदत कुठल्याही अटी शर्यतीशिवाय जर नाही न घेता जर केली आपण, तर त्याचं व्हॅल्यू राहत नाही.
आदरणीय काकू कुणालजी आणि त्यांची सर्व टीम यांनी घेतला, त्याबद्दल सर्व माझ्या माता भगिनींनी कुणालजींचं, काकूंचं आणि स्फेरुल संस्थेचं प्रचंड टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं. कारण करण्या शिवरायांच्या विचारांचे कृतीतून आचरण, जोडण्या आपल्या प्रत्येकाचे तन मन आणि विचारधन आदरणीय काकू कुणालजी व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी शिवरायांना अभिप्रेत असणाऱ्या कार्यक्रमाचे केले आयोजन, म्हणून सर्वप्रथम आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं करूया शुभचिंतन, शुभचिंतन, शुभचिंतन. आत्ताच जनांनी सांगितलं ते खरंय की भाषण करण्यापेक्षा शिवरायांनी जे विचार दिलेले ते विचार कृतीत आणणं म्हणजेच शिवरायांची जयंती साजरी करणं असं मानून काकू आणि कुणालनी आणि त्यांच्या संलग्न संस्थांनी हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलाय. याबद्दल माझ्या मनात खूप आनंदाची भावना निर्माण झालेली आहे, कारण प्रत्येक महिलेला त्यांच्या स्वतःच्या पायावरती उभं करून शिवरायांच्या काळामध्ये हिरकणी आणि त्या सम अनेक करोडो महिलांचा सन्मान शिवरायांनी कृतीतून केलेला आहे. आणि आज देखील या सर्व महिलांना स्वाभिमानाने जगता यावं, त्यांच्या पायावर उभं राहता यावं म्हणून काकूंनी हा अत्यंत ज्वलंत जीवन मरणाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे.
या कार्यक्रमाचं औचित्य साधून आपल्याला ज्यांनी सहाय्य केलेलं आहे अशा राजगुरू परिवाराचं सुद्धा मी मनापासून आभार मानतोय. तुम्हाला माहिती आहे का आज काय आहे, का जमलोय आपण इथं? शरीराने कोण आहे आणि मनाने कोण आहे? शरीराने इथं असाल तर हात वर करा. मनाने कोण आहे? आहे? इथं जमण्याची कारणं खूप वेगळी वेगळी आहेत. म्हणजे तुम्हाला कदाचित कल्पना नसेल की राजगुरू परिवाराच्या माध्यमातून आपण या काही महिन्यांमध्ये 100 उद्योजिका तयार करणार आहोत. 100 उद्योजिका, उद्योजिका शब्द ऐकलाय कधी? काय असते ती? कोण असते ती? व्यावसायिक एक अशी महिला की जी स्वतःचं काम, स्वतःचा रोजगार हा स्वतः तयार करते आणि त्याच्या माध्यमातून अशा कित्येक महिलांना, कित्येक लोकांना रोजगार देऊ शकते. एक सक्षम महिला. तुम्हाला वाटतं का आपण व्यावसायिक होणं, उद्योजिका होणं चांगलं आहे? मला नाही वाटत. मागा आवाज येतोय? मावशी इकडे बघा, येतोय? उद्योजिका होणं इतकं साधं नाहीये. 4 तासाचा कार्यक्रम, 4 तासाची वेळ, ज्यावेळेस 4:30 झाले, 5 झाले, सगळेजण आले होते, पण या खुर्च्या रिकाम्या होत्या.
विचार करण्याची गोष्ट आहे की आपण भविष्यात पुढे जायचं म्हणतोय, पण आपण वेळ नाही पाळत. ज्या महिला, जी व्यक्ती वेळ पाळते ना तंतोतंत, ती पुढे जाते. का? की तिला वेळेचं महत्व माहिती आहे. तुमची जर अडचण असेल, तुम्हाला जर एका महिलेने विचारलं किंवा एका व्यक्तीने म्हणलं की मी तुला 12 वाजता पैसे आणून देते आणि तुम्हाला गरज आहे त्या गोष्टीची, ती व्यक्ती 2 वाजले तरी आलीच नाही, तुमची भावना काय होते? अशा बोटा मोडायला लागते. का? की तुमच्यासाठी होतं ते, तुम्हाला गरज होती. ही गरज सुद्धा तुमची आहे. हे जे माध्यम आहे ना, गरज तुमची आहे, मिळणार तुम्हाला आहे. झगडतंय कोण? बाकीचे लोक. तुम्हाला आहे का परवा त्याची? वेळेचं बोलतोय मी, वेळेचं बोलतोय. तुम्ही आलात, ज्या पुढे येऊन बसल्यात ना त्या लवकर आल्या, मी मागच्यांचं बोलतोय, बरोबर? हा, ज्या आल्यात किंवा ज्या ऐकतायत, घरातून कोणीतरी ऐकत असेल, आवाज येतोय का घरातून? मी त्यांनाही आवाहन करतोय की ज्या घरातून सुद्धा ऐकतायत ना, त्यांनी ही जी संधी आहे ना ती महत्वाची आहे. का? तुम्ही आठवा, लहानपणापासून ते आतापर्यंत काय काय सहन केलंय, खूप सारं सहन केलंय, पण त्याच्या आधी आणि त्याच्यानंतर अशी काही संधी मिळाली नाही, कधीच मिळाली नाही. पण आता जी संधी मिळते ती आयुष्यात कदाचित काही लोकांना एकदाच मिळेल, कारण की असे प्रकल्प आमच्याकडे येत नसतात ज्याच्यामध्ये आम्ही महिलांना काहीतरी देतोय. स्फेरुल फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही जवळपास 5-6 वर्षांपासून जवळपास पूर्ण 20 राज्यांमध्ये 10 ते 15 हजार महिलांना सक्षम केलंय. त्या 10 ते 15 हजार महिला आता इतकं काम करतायत की त्या पुढं याच्यातल्या काही महिला आलेले पण आहेत तिथं, त्या तुम्हाला सांगतील की त्यांच्या आयुष्यात काय बदल झालेले. पण उद्योजिका होण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी स्वतःमध्ये बदल करावा लागेल. तुम्ही काम करताय, सगळं माहिती आहे, तुम्ही सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत काम करताय, पण त्या कामाचं वेळापत्रक नाहीये, ते कधी करायचं आहे का काय आपण मागं जे आहे ना ते त्याची कारणच तीच आहेत की आपण आपलं दिनक्रम बदललेला नाहीये, स्वतःसाठी असलेला वेळ दिला नाही आणि आपण उद्योजिका होण्याचं स्वप्न पाहतोय. उद्योजिका असं नाही होत. ऐकले का कोणी कोणी ऐकले उद्योजिका आपल्या इथल्या कोण कोण आहेत? लिज्जत पापड माहिती आहे? काही महिलांनी येऊन सुरू केलेला बिझनेस हा जगामध्ये त्याचं मार्केट आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णासारखा जो बिझनेस आहे, काही महिलांनी येऊन सुरू केला होता. छोट्या छोट्या महिला, इतक्या महिला खूप कार्यक्षम असतात, त्यांच्यामध्ये वेगवेगळे कार्य करण्याची क्षमता असते, पण त्या क्षमता कुणामध्ये असते? आपल्यामध्ये का नाहीये?
महिला सक्षमीकरण असेल, शिक्षण, आरोग्य, त्यानंतर मग उद्योजकता, कौशल्य या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आता सध्या स्फेरुल फाउंडेशन काम करत आहे. कौशल्य म्हणजे स्किलिंग हा एक खूप महत्त्वाचा पार्ट यामध्ये आहे. तर आपण ताडीवाला रोड या भागामध्ये महिलांसाठी आपण ब्युटी पार्लर आणि स्टिचिंग हा कोर्सेस वगैरे आपण मोफत इकडे राबवत आहोत. तर तुम्हाला स्किलिंग हा एक खूप महत्त्वाचा पार्ट आहे. पण सपोज आपण कुठलीही कौशल्य आपल्यामध्ये असेल, पण आपल्याकडे जर त्यासाठी तो व्यवसाय सुरू करण्यासाठी जर पैसा जर नसेल तर ती जी स्किलिंग वगैरे आहे तर मग कुठेतरी आपण कमी पडतो. तर आपण या ठिकाणी फक्त स्किलिंगवरती भर न देता महिलांना व्यवसाय करण्यासाठी आर्थिक सहाय्य आपण कसं करू शकतो, तर या विषयावरती आपण आज चर्चा करणार आहोत. तर प्रोजेक्ट उद्यमी आज बऱ्याच दिवसापासून आज आपण या कार्यक्रमाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो. तर त्यानिमित्ताने आज प्रोजेक्ट उद्यमीमध्ये आपण ज्या उद्योजक महिला आहेत आपण त्यांना उद्योग करण्यासाठी आपण 50,000 ते 1.5 लाख रुपयापर्यंत आपण त्यांना कर्ज देणार आहोत. हे जे कर्ज आहे हे तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी असणार आहे. ठीक आहे. मगाशी भाऊ सांगत होते की तुम्हाला जर कर्ज जर घ्यायचं असेल तर व्यवसायासाठी आहे तर मग व्यवसायासाठीच घ्या. तुमचे जे पण काय वैयक्तिक खर्च असतील किंवा आता मार्च आहे, त्यानंतर मुलांचे शिक्षण आहेत, फी पेंडिंग आहे, फी भरायची आहे आपल्याला, तर मग ठीक आहे काय करायचं तर आपण कर्ज पण घेऊ. तर मग अशी काय कल्पना न करता आपल्याला आपला जो व्यवसाय आहे त्याला पुढे कसं नेता येईल तर या गोष्टीकडे आपण पाहणार आहोत. ह्या कर्जाचं स्वरूप तुम्हाला 50,000 ते 1.5 लाख रुपयापर्यंत लोन दिलं जाणार आहे. त्यामध्ये वयोमर्यादा आहे की 18 ते 50 या वयोगटामधल्या महिलांना आपण हे लोन देणार आहोत. त्यामध्ये ती संबंधित महिला विवाहित पाहिजे आहे. ठीक आहे. त्यांना त्यांच्या व्यवसायाचा कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव पाहिजे आहे. आज आपण जर बघितलं तर बऱ्याच महिला आहेत की त्या काही वर्षापासून व्यवसाय वगैरे करत आहेत. ठीक आहे. तर त्यानंतर त्यांचं स्वतःचं घर असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर ह्या प्रोजेक्टबद्दल सांगतो मी. तर ज्यावेळेस आम्ही हा प्रोजेक्ट डिझाईन करत होतो, ज्यावेळेस आम्ही हा प्रोजेक्ट बेसलाईन केला, तर आम्हाला असं लक्षात आलं की बऱ्याच महिला आहेत आणि त्या खूप वर्षापासून बिझनेस करत आहेत. 5 वर्ष झालं, 10 वर्ष झालं, 15-20 वर्षापासून व्यवसाय करत आहेत.
पण त्यांच्याकडे कुठलाही डॉक्युमेंट नाही आहे. आज जर बघितलं तर कोणाकडे शॉप ॲक्ट लायसन्स नाही आहे, कोणाकडे उद्यम आधार रजिस्ट्रेशन नाही आहे, बिल बुक नाही आहे, त्यानंतर मग त्यांना कुठले जे पण काही डॉक्युमेंट्स वगैरे लागतात ते डॉक्युमेंट्स नाही आहेत. तर मग ह्या गोष्टी लक्षात घेता आपण ह्या प्रोजेक्टमध्ये या कुठल्याही डॉक्युमेंटची गरज ह्या कर्जासाठी नाही आहे. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमच्या पॅन कार्डला लिंक मोबाईल नंबर, त्यानंतर तुमचं वोटिंग कार्ड, या गोष्टी आपण ज्या बेसिक गोष्टी आहेत ह्या गोष्टी आपण याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत.
यामधून एक अट मी शिथिल करतोय की कंपल्शन आहे ना की घर असलं पाहिजे, नाही, यामधून एक अट शिथिल करतोय जी घर नाही.
टाळ्या वाजवा जोरात. या. चांगली चांगली तुमच्यासाठी पुन्हा एकदा चांगली माहिती संधी या ठिकाणी आली आहे. पुन्हा एकदा सरांचं मनापासून काकूंनी ते जोर लावला, कुणाल भावने आणि काकूंनी ती त्यांनी आट रद्द केली आहे. पुन्हा एकदा टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करा त्या अधिकाऱ्यांचं.
सेंट्रल म्हणजे आपलं नायडू हॉल, सांस्कृतिक भवन, दयाराम राजगुरू चॅरिटी आपलं सांस्कृतिक भवन. पण मला एक सर्वांना अतिशय फार महत्वाची गोष्ट सांगायची का तुम्हाला तुमचं आभा कार्ड, त्याच्यानंतर ई-श्रम कार्ड आणि तसंच उद्यमी, हा उद्यमी फार महत्वाचा कार्ड आहे.
नायडू हॉस्पिटलच्या शेजारी.
ज्यावेळेस कोणी पण उद्योजक करत असेल त्याच्यासाठी सरकारने हा कंपल्सरी उद्यमी कार्ड सांगितलेला आहे आणि हा कंपल्सरी तुम्हाला एकदम फ्री ऑफ कॉस्ट कोणी करून देत असेल तर ही स्फेरुल संस्था करून देत राहिलेली आहे. खरं तर असे पाऊल उचलणं फार महत्वाचे, जेणेकरून एक प्रत्येक उद्योजकाला एक कॉन्फिडन्स निर्माण करून देण्याचं काम खरं तर अशा संस्थांच्या माध्यमातून व्हायलाच पाहिजे, जेणेकरून तुम्ही खरं तर ह्या महिलांसाठी एक फार मोठं इन्स्पिरेशन आहात. तुम्ही त्यांना एक चांगला मार्ग दाखवणार आहात आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटतं एक नाही तर 5-10 अशा मोठ्या उद्योजकच्या लेवलला जाणारे महिला आमच्या आहेत. कारण की मी त्यांना दरवेळेस बघतो का ते दररोज कामासाठी ज्यावेळेस जातात ना तर एक दिवस पण खाडा न करता ते रोज जाणाऱ्या अशा व्यक्ती आहेत आणि म्हणून त्यांना बिझनेस काय आहे ते नक्कीच त्यांना ते पण आवडणार आहे. आणि येणारा काळ मला असं वाटतो हा आपल्या उद्योजकांचाच असणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज तसेच सर्व महापुरुष, आज आपण ताडीवाला रोड भागामध्ये जे महिलांसाठी जो कार्यक्रम घेतलेला आहे, विशेषतः स्फेरुल फाउंडेशन व लोकनेते दयाराम राजगुरू चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने जो महिलांसाठी कार्यक्रम घेतला, त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी आणि जे सूत्रसंचालन करणारे ते जनार्दन जगताप, तसेच महामाता रमाई भीमराव आंबेडकर स्मारक समितीचे मुख्य समन्वयक विठ्ठलदादा गायकवाड, तसेच माझा मुलगा कुणाल राजगुरू, प्रिया राजगुरू, किशोरी चौधरी, तसेच आमच्या यादवताई ज्यांनीच मार्गदर्शन केलेले आमचे चिंतामण मंडळाचे सुनील भुईटे, तसेच अनिल घटवळ, सर्व त्याचे मित्रमंडळी, तसेच जे संस्थेने आपला हा कार्यक्रम घेतलेला आहे ते सर्व सभासद कांबळे दादा असतील सर्व, तसेच आपण सर्व इथे उपस्थित असलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, विशेषतः मला भगिनींचं कौतुक करते की आज हा कार्यक्रम 4 वाजता आपण चालू करणार होतो आणि 7ला बरोबर संपणार होतो. कारण जेव्हा बघितलं जसं सर म्हटलंय की वेळेचं महत्त्व नाही, पण खरोखरच तसं झालं की हा कार्यक्रम 4च्या ऐवजी 5ला चालू केला आपण. म्हणून आता काय आहे, 1 तास लेट होणारच आहे, म्हणून तुम्हाला 7 वाजता काही जाता येणार नाही, 8 वाजेपर्यंत इथं थांबावं लागेल. 1 तास तुम्हीच लेट केला, म्हणून असा हा कार्यक्रम आज सगळ्यांनी मार्गदर्शन केलेलंच आहे. मी सरांना सांगते की ह्या ताडीवाला रोडमध्ये ज्या आमच्या या गोरगरीब भगिनी आहेत आणि आपल्या भागामध्ये नायडू इथे समाज मंदिर इतकं मोठं आपण बांधून ठेवलेलं आहे आणि तिथं गोरगरिबांचे लग्न होतात आणि मग त्या याच्यामध्ये जो वरचा भाग मधला चालू आहे तिथे आपण या महिलांसाठी शिवण क्लास आणि आपले पार्लरचे कोर्स तिथं चालू केलेले आहेत. आणि आता असंच बोलत बोलत मग म्हणताना सरांना सांगितलं का हा कार्यक्रम आपण ताडीवाला रोड भागामध्ये सुद्धा घेऊया आणि सर्व गोरगरीब महिला, कष्टकरी महिला आणि त्यांना व्यवसायासाठी त्यांना जे सांगितलं होतं की स्वतःचं घर पाहिजे. आता सरांना मी म्हटलंय की बाबा त्यांना घर पाहिजे, पण काही जणांचे बरेच प्रॉब्लेम आहे का सर्वजणी भाड्याच्या खोलीने राहतात, मग त्यांना स्वतःचे घर नाही. पण आता त्यांनी तो प्रश्न सुद्धा तुमचा सॉल्व्ह केलेला आहे, त्यामुळं काही प्रश्न नाही. परंतु मला महिलांना सांगणं आहे, जे काही आता तुम्ही कर्ज घेणार ते कर्ज आपल्या व्यवसायासाठीच खर्च करा. आणि व्यवसाय हा आता त्यांनी बऱ्याच ठिकाणी हा या संस्थेनी हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि मोठे मोठे उद्यावर महिला गेलेल्या आहेत आणि व्यवसाय शून्यातून उभा करून आज त्यांनी मोठमोठे व्यवसाय चालू केलेले आहेत. तसेच माझं महिलांना सांगणं आहे की जरी तुम्हाला आता 50,000 मिळाले किंवा 1 लाख रुपये, 1.5 लाखापर्यंत त्यांचं कर्ज देण्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. त्या पद्धतीने जो काही हप्ता असेल तो तुम्ही वेळेवर भरत जा आणि व्यवसाय तुम्ही चालू करा आणि आपल्या घराचं मुला मुलींना शिक्षण सुद्धा शिकवा, चांगल्या मोठ्या हुद्द्यावर त्यांना जाऊ द्या, हीच तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे. आज तुम्ही 7 वाजले, तुम्हाला वाटत असेल आता स्वयंपाकाची वेळ झाली, काकूंचं काय लांबलचक भाषण, मी तर कधी लांबलचक भाषण करत नाही, जेवढं काही मोजकं असतं तेवढेच बोलते. त्यामुळं माझी महिलांना एक विनंती आहे की सगळ्यांनी नाव नोंदणी करून घ्या आणि व्यवसाय आपल्याला करायचा आहे तर त्या पद्धतीने सर्वांनी त्याचा लाभ घ्या आणि संस्थेचं नाव लौकिक करा, हीच तुम्हाला सर्वांना विनंती करते. आज या कार्यक्रमाला आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानते आणि संस्थेची आपला जो काही वेळ दिला आणि आमच्या महिलांना व्यवसायासाठी कर्ज देणार त्याबद्दल मी तुमच्या संस्थांचे देखील मी आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते.